Hello students, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट्स, आज आपण इयत्ता सहावीचा विषय आहे बालभारती, त्यामधला सहावा जो धडा आहे पण थोडा उशीर झाला, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तसेच तुम्हाला असेच स्वाध्यायाचे आणखीन व्हिडिओ हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये हो हवे आहेत असे कमेंट नक्की करा. चला प्रश्न पहिला बघूयात. दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न अ, लेखकाला सैनिकांच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते व का वाटते? आणि याचे उत्तर, अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाणी सेवा बजावणे हे सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम असते. अतिशय थंड हवामानात व सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा या प्रतिकूल स्थितीत ही सेवा करायची असते, म्हणून हे काम अवघड वाटते. प्रश्न आ, पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? तर बघूयात याचे उत्तर. बटालियनमध्ये आठ पंधरा दिवसातून एकदा पोस्टमन येत असे. सैनिक गावापासून दूर एकटे असायचे, त्यांना गावाची ओढ असायची. गावाकडून आलेलं पत्र त्यांच्या आठवणींना उजाळा देत असे आणि पुन्हा जोशात कामावर उभे राहण्यासाठी बळ देत असे. म्हणून पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड उडत असे. प्रश्न ई, गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाची अवस्था कशी झाली? आणि याचे उत्तर, गावाकडून आलेल्या सुखदेवने लेखकाला गावाकडचा सांगावा सांगितला.
लेखकाची आई खूप आजारी होती. आईने त्याच्यासाठी निरोप पाठवला होता. तिचा प्रत्येक शब्द लेखकाच्या मनाचा ठाव घेत होता. त्याचे मन ढसाढसा रडत होते. डोळ्यात एकसारखे अश्रू ओघळत होते. लेखकाचा जीव घाबराघुबरा होऊ लागला व मन सैरभैर झाले. अशी लेखकाची अवस्था गावाकडचा सांगावा ऐकून झाली. आता प्रश्न दुसरा, का ते लिहा. प्रश्न अ, कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. तर यांचे उत्तर, पावसाळा आणि हिवाळा जेवढा जीवघेणा तेवढाच उन्हाळा सुखावह आणि आल्हाददायी. उन्हाळ्यात पहाडांवरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या रंगाने नटून जातात. जमीन अशी दिसतच नाही जणू वसुधेने हिरवागार शालू परिधान केला आहे. असा रमणीय निसर्ग लेखकाचे मन उल्हासित करायचा. म्हणून कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह व आल्हाददायी वाटतो. प्रश्न आ, लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. उत्तर, पत्नीने पाठवलेले आंतरदेशीय पत्र पाठवले होते. ते घेऊन लेखन लेखक या ठिकाणी क आहे लेखक बंकरकडे वळले. त्या पत्रात काहीच मजकूर नव्हता. पत्नीच्या आसवांच्या सुकलेल्या डागांशिवाय काहीच लिहिलेलं नव्हतं. त्या पत्रावरून आईची खालावलेली तब्येत लिखाणाशिवायच कळली. ते पत्र मजकुराविना खूप काही बोलून गेले, म्हणून लेखकाने पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे.
प्रश्न ई, गावाकडे जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते. उत्तर, आईची आजारपणाची बातमी कळताच लेखक सामानाचा पसारा आवरून गावाला जायला निघाला. आठ दहा दिवसांचा प्रवास होता. वेळ सरता सरत नव्हता. आईला कधी एकदा पाहीन असे लेखकाला झाले होते. तिच्या मायेच्या स्पर्शासाठी तो आसुसलेला होता. त्या त्याच्या अस्वस्थ स्थितीमुळे गावाला जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. पुढे बघूयात प्रश्न ई, पण थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. उत्तर, लेखक आई आई आजारी आईच्या भेटीच्या ओढीने. उत्तर, लेखक आजारी आईच्या भेटीच्या ओढीने गावाच्या वेशीवर आले. तसे गावातील लोक जो तो हातात लंकाम जोडून त्याच्याकडे कावरा बावरा होऊन पाहू लागला. हातातला जाडजूड ट्रंका तिथंच टाकून लेखक दाराच्या दिशेने धावत सुटले. लेखक वाड्याच्या दरवाजातून आत पाऊल टाकताच बहिणी त्यांच्या गळ्यात पडून रडू लागल्या. सर्व भाऊबंद माना खाली घालून बसले होते. लेखकाची नजर आईला शोधण्यासाठी घरभर फिरत होती. मन आतुर झाले होते. पण लेखकाला जाणीव झाली की आई यापुढे कधीच त्याला दिसणार नव्हती.
लेखकाला न भेटताच तिने जगाचा निरोप घेतला होता, म्हणून थोडा उशीर झाला असे लेखकाला लेखकाने म्हटले आहे. आता प्रश्न तिसरा, पोस्टातील पत्रांचा प्रवास कसा होतो ते माहीत करून घ्या. तर या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही स्वतः लिहायचे आहे. आता बघूयात प्रश्न चौथा, वसुंधरेचे व सैनिकांच्या मनाचे वर्णन करणारी तुम्हाला आवडलेली वाक्य पाठातून शोधून लिहा. उत्तर, पहिल्यांदा आपण वसुंधराबद्दल लिहूयात. उन्हाळ्यात फडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या कंचा रंगाने नटून जातात. जणू वसुधेने हिरवागार शालू परिधान केला आहे. सैनिकाचे मन. रमणीय निसर्ग आमचे मन उल्हासित करायचा. आलेले पत्र वाचताना पोलादी छातीच्या सैनिकाचं मन चंद्रमण्यासारखं पाझरून कधी वाहू लागायचं ते समजायचं नाही. गावाकडच्या आठवणींना उजाळा देत पुन्हा नव्या जोशात आम्ही कामावर खडे व्हायचो. आता बघूयात पाचवा प्रश्न. तुम्हाला एका सैनिकाची मुलाखत घ्यायची आहे, त्यासाठी प्रश्न तयार करा आणि उत्तरामध्ये बघा आपण पाच प्रश्न तयार केलेले आहेत. पहिला प्रश्न, तुम्हाला सैनिक व्हावे असे का वाटले? त्यानंतर दुसरा प्रश्न, सैनिक होण्यासाठी तुम्ही कोणती मेहनत घेतली? तिसरा, घरातील माणसांच्या प्रतिक्रिया काय होत्या? त्यानंतर चौथा, तुमच्या कामगिरीचा एखादा रोमहर्षक क्षण सांगा. आणि पाचवा प्रश्न, तुम्ही नव्या युवा पिढीला कोणता संदेश द्याल? तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपल्याला एका सैनिकाची मुलाखत घ्यायची आहे आणि त्यासाठी हे प्रश्न तयार केलेले आहेत.
आता पुढील प्रश्न सहावा, सैनिक जसे देशाचे रक्षण करतात तसे तुम्हाला आपल्या देशासाठी काय करावेसे वाटते? उत्तर, देशाचा सुजाण नागरिक म्हणून कर्तव्य पार पाडणे. दुसरा, राष्ट्रीय एकात्मता टिकवणे आणि तिसरा, राष्ट्रप्रेमाचा प्रसार करणे. पुढील प्रश्न सातवा, कारगिल या ठिकाणाचे विशेष वर्णन करणारे पाठात आलेले शब्द आकृतीत लिहा. तर कारगिल या ठिकाणाचं काही विशेष असे वर्णन या पाठामध्ये केलेलं आहे, ते आपल्याला लिहायचं आहे. कारगिल हा दुर्गम प्रदेश आहे, अतिशय खडतर असे हवामान या ठिकाणी आहे, अतिशय थंड हवामान आहे आणि सतत धगधगती तणावपूर्ण सीमा म्हणजेच कारगिल हे ठिकाण आहे. पुढचा भाग आहे खेळूया शब्दांशी. त्यातील अ मन शब्द असलेले पाठातील वाक्यप्रचार लिहा. उत्तर, पहिले बघा, मन उल्हासित होणे, मन चंद्रमान्यासारखे पाझरणे किंवा जीव तिळतिळ तुटणे, त्याचबरोबर अभिमानाने फुलून येणे, अंतरंगाचा ठाव घेणे. मग बघा पुढे आहे जीव घाबरा घुबरा होणे, तसेच मन हेलावणे, मन अतुरणे. तर असे हे मन या शब्दाशी रिलेटेड असलेले पाठातील वाक्यप्रचार आहेत. चला पुढे प्रश्न आ, पाहुणे रावळे यासारखे तुम्हाला माहीत असलेले जोड शब्द लिहा, त्या जोड शब्दांचा वाक्यात उपयोग करा. आणि बघूया त्याचं उत्तर. पहिला आहे सणवार. श्रावण महिन्यामध्ये अनेक सणवार साजरे केले जातात.
दुसरा आहे घाबरा घुबरा. समोर वाघ बघून माझा जीव घाबरा घुबरा झाला. तिसरा आहे कावरा बावरा. अचानक जमलेली गर्दी पाहून मी कावरा बावरा झालो. पुढचा भाग आहे ओळखा पाहू. तर यामध्ये आपल्याला काही हे कोड विचारलेलं आहे. हात आहेत पण हलवत नाही, पाय आहेत पण चालत नाही, दात आहेत पण चावत नाही, नाक आहे पण श्वास घेत नाही, केस आहेत पण कधी विंचरत नाही. तर याची उत्तरं काय आहेत बघा विद्यार्थ्यांनो. हात आहेत पण हलवत नाही ते म्हणजे कोण? खुर्ची. पाय आहेत पण चालत नाही म्हणजेच टेबल. दात आहेत पण चावत नाही म्हणजेच फणी. नाक आहे पण श्वास घेत नाही म्हणजेच सुई. आणि केस आहे पण कधी विंचरत नाही म्हणजे ब्रश. तर असं हे जे कोडं आहे हे आपण सोडवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा स्वाध्यायाचा हा जो व्हिडिओ होता हा संपलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि हो, असेच स्वाध्यायाचे व्हिडिओ आणखीन तुम्हाला हवे असतील तर हो हवेत असे कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका. Thank you, bye bye.